निषेध असो, निषेध असो,
राज्य सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध. भवानी जय भवानी.
जय शिवाजी. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की निषेध असो, निषेध असो,
जय. जय. राज्य सरकारचा निषेध असो.
अरे निषेध असो, निषेध असो,
राज्य सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो,
राज्य सरकारचा निषेध असो.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत. आज ह्या लबाड आणि ढोंगी राज्य सरकारने महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केलेली आहे. त्याबद्दल राज्य सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत. एवढं नीच कृत्य करतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. बाहेरून वाटत होतो की हा धातूचा पुतळा आहे, प्रत्यक्षात ह्यांनी प्लास्टर ऑफ पॅरिसचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करण्याचं दुष्कृत्य ह्या लोकांनी केलेलं आहे. शिवप्रेमी आणि जिथं महाराज असतील तिथून महाराज यांना अजिबात ह्या ठिकाणी माफ करणार नाही. त्याच्याही पुढे जाऊन सांगेन की महाराष्ट्राची जनता ह्या लोकांना पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही ह्या घटनेचा संपूर्ण धिक्कार करत असून आम्ही उद्या सर्व शिवसैनिक मालवण किल्ल्यावरती जाऊन त्या ठिकाणी ह्या संपूर्ण झालेल्या घटनेची पाहणी ह्या ठिकाणचे विरोधी पक्षनेते आदरणीय दानवे साहेब, आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पाहणी करून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही निषेध करत आहोत.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
निषेध असो, निषेध असो.
राज्य सरकार.